प्रतिस्पर्ध्याचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचे जर दोन्ही खांदे जर टिकल्या टेकल्या प्रतिस्पर्ध्याचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचे जर दोन्ही खांदे जर टिकल्या टेकल्या.
विशाल बनकर सोलापूर, अंतिम तिसरा पुकार.
पोलीस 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 प्रशासन, पोलीस प्रशासन.
विशाल बनकर सोलापूर गैरहजर.
ए, हो, हो बाहेर. हो बाहेर.
तिथे गडबड करू नका, गर्दी करू नका.
गोडगे गोंदिया ब्रॉन्झ पदकाचा मानकरी.
ए बाबा, आपा
सगळ्या पंचांनी बाहेर झाला, सगळे खेळाडू बाहेर झाला. एकही खेळाडू मैदानात थांबू नका, एकही खेळाडू मैदानात थांबू नका, सगळे खेळाडू बाहेर झाला.
पर्यंत पाच दिवस एवढ्या चांगल्या स्पर्धा झाल्यात, त्यामुळे कुणीही तिथे बेशिस्तपणा करणार नाही.
त्यांना बाहेर काढून द्या. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी
मॅच क्रमांक एक
शिवराज राक्षे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मैदानाच्या बाहेर काढायचे. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन आपल्याला विनंती आहे की आपण शिवराज राक्षे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना बाहेर बाहेर काढायचे.
मैदान मोकळं करा ही विनंती करतो. पाच दिवस या स्पर्धा अत्यंत यशस्वीपणे पार पडलेल्या आहेत.
Hello hello check hello hello
मी
Hello
hello
त्या ठिकाणी कुणीही बेशिस्तपणा करणार नाही, कारण पाच दिवस खूप मेहनतीने या स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत.
हॅलो check हॅलो.
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो.
पंचांचा केलेला अपमान कदापि.
कुस्ती चित झालीच नव्हती. पंचाचा पंचांचा निर्णय चुकीचाच आहे शंभर टक्के. तुम्ही रिमो बघा आणि चेक करा. जर रिमो मध्ये जर मी माझी दोन्ही जर खांदे टेकले असेल तर मी इथनं निघून जातो. झालाच होता पंच अन्याय निर्णय आमच्या पंच हे अन्याय करतात. पंचांना काय, पंचाचा एकतरी पोरगा आहे का नीट? जर त्यांची जर खरी जर त्यांनी जर निष्ठावंत दाखवलं असतं जर त्यांनी जर ज्याच्या कर्म त्याच्या पशीचे ना शंभर टक्के.
जर छाती टिकली असेल तर त्याला विजय द्या. हे जे छाती टिकली असेल तर त्याला पाठ टिकली असेल तर पाठ टिकली असेल तर विजय द्या म्हणतोय.
आम्ही बाहेर निघून जातो.
पुन्हा बघा, ह्याच्यावर अन्याय करू नका. त्याची पाठ टिकली असेल तर ह्याला आता मी घेऊन जातो. पुन्हा अन्याय.